सौ.मोहिनी इंद्रनील नाईक यांनी राष्ट्रवादी अजित पवार पक्षातर्फे नगराध्यक्ष पदासाठी भरला नामांकन अर्ज. पुसद नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या अनुषंगाने आज नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदाकरिता नामांकन अर्ज दाखल करावयाची शेवटची तारीख होती. पुसद शहरातील प्रमुख पक्षांमार्फत विविध प्रभागांमध्ये नगरसेवक पदाकरिता आणि नगराध्यक्ष पदाकरिता उमेदवाराचे नामांकन अर्ज दाखल करावयाचे असल्यामुळे आज मोठ्या प्रमाणावर पुसद शहरात राजकीय वातावरण तापले असल्याचे दिसून आले. महायुतीमधील घटक पक्षांमध्ये युतीसंबंधी सकारात्मक चर्चा झाली नसल्यामुळे राष्ट्रवादी अजित पवार पक्षातर्फे नगराध्यक्ष पदाकरिता राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्या सौभाग्यवती सौ.मोहिनी इंद्रनील नाईक यांनी शेवटच्या दिवशी नामांकन अर्ज भरला. पुसद शहरात बरेच दिवसांपासून सौ.मोहिनी इंद्रनील नाईक यांची नगराध्यक्ष पदाकरिता प्रबळ उमेदवार म्हणून चर्चा सुरू होती आणि आज नामांकन अर्ज भरल्यामुळे त्यावर शिक्कामोर्तब करण्यात आली.
आज आपण नामांकन अर्ज दाखल केला आहे, काय नेमक्या भावना आहे आणि विजयाची निश्चिती काय सांग?
आज आम्ही पक्षाच्या आदेशानुसार इथे फॉर्म भरलेला आहे आणि आमचे सगळं सर्वस्व मनोहरराव नाईक साहेब, इंद्रनील नाईक साहेब आणि आमचे पक्षाचे सगळे पदाधिकारी आणि जनताची इच्छा अनुसार आज मी इथे फॉर्म भरला आहे आणि देवाकडे एवढंच प्रार्थना करते की निश्चित विजय होईल आणि सगळ्या जनताचा सहकार्य आम्हाला राहील.
आपल्या मित्र पक्षाकडूनच आव्हान मिळालेलं आहे, नेमकं काय सांग? भाजपा आणि शिवसेना.
आपला जे महायुती जे वरची होती ते महायुती वरिष्ठ लोकांनी सांगितलं होतं की स्थानिक पातळीवर जे काही लोकांच्या पदाधिकाऱ्यांचा निर्णय राहील त्याच निर्णयावर या स्थानिक लेवलवर युती होणार आहे. तर त्यानुसारच येथे जे काही घडलेलं आहे त्यानुसारही झालं आहे. पण बघू, जनताला सगळंच माहिती आहे आणि त्यानुसार जनताचा आशीर्वाद नेहमी आमच्या सोबत राहिलेला आहे आणि अजून राहील.
विकासाचा काय प्लॅन घेऊन आपण समोर जाणार आहात मतदारांसमोर?
पुसदसाठी स्वच्छ, सुंदर, सुशिक्षित, सुरक्षित आणि सुसंस्कृत पुसद विकास घडवायसाठी जे जे काही करावं लागेल ते नक्की आम्ही करणार. त्याची सगळी ब्लूप्रिंट आम्ही मनात ठेवली, नक्की तुम्हाला केव्हा आरामातून सांगेल.
जनतेला काय आवाहन करणार?
जनतेला आव्हान आहे, जनता खूप जागृत आहे. जनताला माहीत आहे की विकासासाठी कोण त्यांच्यासोबत आहे आणि जनतासोबत सदैव नाईक परिवार राहिलेला आहे. जनतासोबत नेहमी आम्ही राहिलेले आहे. तर जनताचा आशीर्वाद आमच्यासोबत राहील असं मी जनताकडून अपेक्षा करते. जनताचा आशीर्वाद राहील असं मला विश्वास आहे.